Navi Mumbai तील अनधिकृत व वाढीव बांधकाम करणाऱ्या hotel, bar and restaurant, ladies bar, pub, lodge, हुक्का पार्लरवर Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने महापालिका क्षेत्रात 30 जून रोजी रात्रीपासून 1 जुलैच्या पहाटेपर्यंत धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर rahulgethe यांच्या नियंत्रणाखाली ज्यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे तसेच मार्जिनल स्पेसचा गैरवापर केला आहे अशा 41 हॉटेल, बार, पब, हुक्का पार्लरवर तोडक कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनीही उपायुक्त डॉक्टर rahulgethe यांच्यासह कारवाईच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देत पाहणी केली. अशा प्रकारे एकूण बेलापूर क्षेत्रातील 23, नेरूळ कार्यक्षेत्रातील 6, वाशी कार्यक्षेत्रातील 3, कोपरखैरणे कार्यक्षेत्रातील 1, घणसोली कार्यक्षेत्रातील 5 व ऐरोली कार्यक्षेत्रातील 3 अनधिकृत व वाढीव बांधकाम करणाऱ्या hotel, bar, restaurant, ladies bar, pub, lodge, हुक्का पार्लरवर कारवाई करण्यात आली आहे. जे हॉटेल, बार, पब, हुक्का पार्लर यांनी अनधिकृत बांधकाम केले आहे तसेच मार्जिनल स्पेसचा गैरवापर केला आहे अशा व्यावसायिक आस्थापनांवर सुरू केलेल्या कारवाईचा बडगा यापुढील काळातही असाच सुरू राहणार असल्याचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर rahulgethe यांनी सांगितले. व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाई शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.